जळगाव जामोद पोलिसांची धडाकेबाज कारवाई, जुगार अड्ड्यावर छापा, दहा जणांना अटक, तीन लाखाचा मुद्देमाल जप्त. जळगाव जामोद पोलिसांनी पुन्हा एकदा अवैध जुगार व्यवसायावर चोख कारवाई करत मोठा धाडसी उपक्रम हाती घेतला आहे. पाटीलनगर शेजारील देविदास मेथे यांच्या शेतात सुरू असलेल्या एक्का-बादशहा नावाच्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी अचानक छापा टाकत दहा जुगारींना रंगेहात पकडले. या कारवाईत पोलिसांनी रुपये तीन लाख दोन हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी गुप्त माहितीच्या अधिकारी करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी पंचासमक्ष शेत परिसरात धाड टाकून जुगारवर खेळणाऱ्यांना ताब्यात घेतले. आरोपी भास्कर काशीराम येऊल वय चाळीस, गजानन विजयसिंग परिहार वय एकोणपन्नास, सुरेश पुंडलिक उगले वय एकोणसाठ, संदीप विष्णू बुले वय तेहतीस, गजानन नारायण भोपळे वय चाळीस, विलास मनोहर उमाळे त्रेचाळीस, अजय सीताराम अंबाडकर तीस, अशोक पुंजाजी गव्हाळे पन्नास, दिलीप रमेश भोसले पंचवीस राहणार वाडी आणि विनोद विद्याचंद जयस्वाल पंचेचाळीस राहणार गोरखपूर, उत्तर प्रदेश. पोलिसांनी आरोपींकडून रुपये अकरा हजार सातशे वीस रोख रक्कम, दहा मोबाईल फोन रुपये एक्क्याण्णव हजार किमतीचे, बावन्न ताश पत्ते तसेच चार मोटरसायकली दोन लाख रुपये किमतीच्या अशा एकूण तीन लाख दोन हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर जुगारी हे पैशावर एक्का-बादशहा नावाचा जुगार खेळत असताना पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडले. आरोपींकडून Oppo, Vivo, Redmi, video, Lava अशा विविध कंपन्यांचे मोबाईल फोन तसेच रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा क्रमांक पाचशे बावीस बाय दोन हजार पंचवीस कलम बारा अ महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई police Naik Shaikh Irfan, police constable Sandeep Rinde, Swapnil Maske, Swapnil Dandar, Parmeshwar Dhon, Swapnil Zunjarkar, Sachin Rajput, Vinod Gaikwad यांच्या पथकाने केली असून पुढील तपास police head constable Sanjay Verulkar यांच्याकडे सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या कारवाईचे स्वागत करत जळगाव जामोद परिसरातील अवैध जुगार व्यवसायांवर आळा बसावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, जळगाव जामोद, बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.